बदलापूरमध्ये नाल्यावरील अतिक्रमणाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. चक्क नाल्यामध्ये उतरून कार्यकर्त्यांनी हातोडा घेऊन हे आंदोलन केले. नाल्यावरचं अतिक्रमण हटवा, बदलापूर वाचवा अशा आशयाचे बॅनर हातात घेऊन आंदोलन केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाल्यावरील अतिक्रमण हटवा, बदलापूर वाचवा.
नाल्याची संरक्षक भिंत बांधताना नाल्याची रुंदी कमी झाल्याचा आरोप करत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट नाल्यात उतरून आंदोलन केलं.
बदलापूर शहरामध्ये जेवढे नाले असतील तेवढी सरकारच्या माध्यमातून नाल्याचे मोजमाप करावी आणि नाल्याला या नाल्याला तीन मार्ग दिले आहेत. पाणी जाण्याच्या अधिकाऱ्यांना हाताही धरून एक पाणी मार्ग जो 15 फुटाचा जो आहे तो बंद करून टाकलेला आहे पाणी जाण्यासाठी. आणि हा सगळा आपल्या भूमाफियामध्ये तीन मार्ग दिले आहेत, एक, एक, दोन. हा जो मार्ग आहे हा पाणी जाण्याचा टोटली बंद करून टाकलेला आहे, जेणेकरून ही जागा आम्हाला वापरता येईल. कोणाच्या खिशामध्ये ही जागा जाते की नगरपालिकेने याचा विचार करावा. आम्ही बदलापूरकरांना, जनतेला हे दाखवतोय की बदलापूर शहरामध्ये नाल्यामध्ये कशा प्रकारचं अतिक्रमण होते आणि कशाप्रमाणे सरकारची जागा हे भूमाफिया आपल्या गळ्यामध्ये, घशामध्ये टाकतात. हा तुम्हाला दिसतोय की पाणी जाण्याला तीन मार्ग आहेत, दोन मार्ग चालू आहेत, एक मार्ग बंद केलेला आहे.
बदलापूर नगरपालिकेच्या मागच्या बाजूने वाहणाऱ्या नाल्याला काही वर्षापूर्वी संरक्षक भिंत बांधण्यात आली आहे. मात्र ही भिंत बांधल्यानंतर नाल्याची रुंदी कमी झाल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे thane जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी केला आहे. नाल्याची रुंदी कमी झाल्यामुळे बदलापूर शहरात पूरपरिस्थिती निर्माण होण्याचा धोका असून नाले रुंद झाले नाहीत तर यापुढे नगरपालिका अधिकाऱ्यांच्या डोक्यात किंवा टेबलावर हातोडा पडेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
या बदलापूर शहराला कोणी वाली नाही आहे, इथं प्रशासक बसलेला आहे आणि या पिरियडमध्ये बदलापूर शहरामध्ये नाल्यावरती प्रचंड अतिक्रमण चालू आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली की कुठल्या तरी वसाहतीमध्ये, चाळीमध्ये पाणी घुसते. आज नाल्यावरती जे संरक्षण भिंत बांधलेली आहे त्याची रुंदी कमी करून, त्याची रुंदी एक्झॅक्टली कमी करून आज आम्ही मोजमाप केलेला आहे. त्याची 6 मीटर हा नाल्यावरती रुंदी असायला पाहिजे बांधकाम करताना, पण नगरपालिकेच्या लोकांना हाताशी, अधिकाऱ्याच्या हाताशी धरून काही लोकप्रतिनिधी नाल्याची रुंदी कमी करून तो बदलापूरची नगरपालिकेच्या हक्काची जागा ती घशात घातलेला इथं आम्ही लोकांना दाखवलं आहे. त्याच्याविरुद्ध आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हातोडा आंदोलन केलेलं आहे. ते संरक्षण भिंत तोडलेली आहे. पुन्हा 6 मीटरची भिंतीच तिथं उभी राहिली पाहिजे, अन्यथा हा हातोडा नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याच्या डोक्यावरती किंवा टेबलावरती पडल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Nyay Darbar, Badlapur.